नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वात सध्या लग्नघाई होताना पाहायला मिळत आहे. तर अशातच पूजा बिरारी आणि सोहम बांदेकर यांच्या लग्नानंतर केतकी माटेगावकर ही अभिनेत्री सुद्धा लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. केतकी माटेगावकर म्हणजे तानी चित्रपटातील तानी आहे. तानी ही एक अभिनेत्री असून गायिका सुद्धा आहे. तिने वयाच्या चौथ्या वर्षी तिच्या गाण्याचा पहिला अल्बम निघाला होता. केतकीची आई सुवर्णा माटेगावकर आहे, तसेच तिचे वडील वादक आहेत. त्यामुळे घरातूनच संगीताचे संस्कार तिच्यावर झाले होते. या अभिनेत्रीने शाला या रोमॅन्टिक ड्रामा चित्रपटातून मोठ्या पडद्यावर पदार्पण केले. तसेच तानीने टाइमपास, फुंतरू यासारख्या चित्रपटामधून तिने आपला अभिनय कौशल्य दाखवलं आहे. आता ती पुन्हा एकदा आपल्या अभिनयाचा जलवा दाखवण्यासाठी अंकुश या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर केतकी ही आवाजाच्या मंत्रमुग्ध करणारी गायिका आहे. ती सध्या सिंगल असून लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर केतकी माटेगावकर ही अभिनेत्री लक्ष्मीकांत बेर्डे यांचा मुलगा अभिनय बेर्डे यांच्यासोबत लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याचे सोशल मीडियावर बोलले जात आहे. तर अभिनय बेर्डे हा सुद्धा एक भारतीय मराठी अभिनेता आहे, जो चित्रपटामध्ये काम करतो. त्याने ती सध्या काय करते या चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. येथे त्याला सर्वोत्कृष्ट पदार्पणासाठी पुरस्कार मिळालेला आहे. अभिनयने आशिकी, रामपाथ, ती सध्या काय करते अशा या चित्रपटात उत्तम भूमिका साकारली होती. परंतु तो सिंगल असून येत्या काही दिवसात केतकी माटेगावकर आणि अभिनय बेर्डे हे दोघे जण लग्नबंधनात अडकणार आहेत. तर मित्रांनो, लक्ष्मीकांत बेर्डे आणि अभिनेत्री प्रिया बेर्डे यांची सून केतकी माटेगावकर व्हावी का, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.